CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नरभक्षी वाघाने मुलाच्या डोळ्या देखत वडिलास केले ठार. पारशिवनी तालुक्यातील 48 गावामध्ये पट्टेदार वाघाने आपली दहशत कायम ठेवली असून दिनांक 21 फेब्रुवारी रोजी कोंढासावळी येथील रहिवासी 60 वर्षीय दशरथ धोटे याला त्याच्या मुलाच्या डोळ्या देखत 50 मीटर फरफटत नेऊन त्याच्या नरडीचा घोट घेतल्याची घटना नुकतीच आमच्या चॅनलला प्राप्त झालेली आहे. प्राप्त माहितीनुसार कोंढा सावळी निवासी दशरथ धोटे हे आवळेघाट येथून शेतात गेले असता त्याच्या मुलाने घरी जाऊन आराम करण्यास सांगितले. शेतीतून परत येत असताना वाटेत संडासला बसला असता बाजूलाच दबा धरून बसलेल्या नरभक्षी वाघाने अचानक त्याच्यावर हल्ला केला. दशरथ धोटे यांनी आरडाओरडा केल्याने जवळच शेतात असलेला त्यांचा मुलगा धावत आला. त्याने समोरील दृश्य पाहून मदतीकरिता टाहू फोडला, परंतु त्याच्या डोळ्यादेखत त्या वाघाने 50 मीटर फरफटत नेऊन त्याच्या नरडीचा घोट घेतला. आरडाओरड करून गावकरी तेथे जमा झाले तेव्हा मृतदेह सोडून वाघ पसार झालेला होता. यापूर्वी 12 जानेवारी रोजी शेतात तूर कापणी करीत असताना आमगाव येथील सहादेव सूर्यवंशी या शेतकऱ्यास नरभक्षी वाघाने अमानुषरित्या ठार केले होते. तर पेठ परसोडी येथील शेतकरी चंद्रशेखर इंगडे यांच्यावर वाघाने हल्ला करून जखमी केले होते. नरभक्षी वाघाला पकडण्यासाठी वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी आमगाव शिवारात दोन म्हशी बांधून सापळा रचला, परंतु वाघाने त्याच्यातील एक म्हस फस्त करून वनविभागाच्या हातावर तुरी देऊन पसार झाला. CT India News करिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.